नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खिडकाळी येथे भव्य दिव्य बिनजोडचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो आज सर्व टॉपचे नंदी या बिनजोडमध्ये बिनजोड मैदानात उतरणार आहेत. आज MATHUR आणि MATHURच्या दावणीमध्ये नवीन नंदी मित्रांनो दाखल झाला आहे. एलियन, तो सुद्धा आज आपल्याला दिसणार आहे. तसंच मित्रांनो आज एक मोठी शर्यत आपल्या भेटीस येणार आहे, ती म्हणजे संतोष शेठ तोडकर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने ओळखला जाणारा सुंदर अकरा अकरा विरुद्ध मुंबईमध्ये आणि घाटावरती या नंदीचं वर्चस्व आहे असं दीपक शेठ चिरले दीपक शेठ चिरले आणि कानाशेठ पाटील यांचा शॉटगन मेहरबान एक मैत्रीपूर्ण टॉप लढत, प्रेक्षणीय लढत आपल्याला बघायला भेटणार आहे खिडकाळी येथे. तसंच MATHURची सुद्धा मित्रांनो आज मोठी शर्यत बघायला भेटू शकते. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.